आमदार Dilip Mane यांनी काँग्रेसमध्ये घरवापसी करण्याचे संकेत दिले. मी काँग्रेसमध्ये जावं असं कार्यकर्त्यांचं मत असून कोणत्या पक्षात जाणार हे येत्या दोन दिवसांमध्ये जाहीर करणार असल्याचं Dilip Mane यांनी सांगितलंय. तसंच सोलापूरमधून लढण्यासंदर्भात काँग्रेसचे पक्षश्रेष्ठी निर्णय घेतील असंही त्यांनी सांगितलेलं आहे. त्यांच्याशी संवाद साधलेला आहे आमचे प्रतिनिधी विश्वभूषण लिमये यांनी, पाहुयात.
आगामी अ, लोकसभेच्या दृष्टीकोनानं नेमकं राजकीय भूमिका काय ठरवावी या दृष्टीने ही बैठक होती. आपल्यासोबत स्वतः Dilip Mane सर आहेत. अ, सर, काय सांगाल, कार्यकर्त्यांची बैठक बोलावलेली होती, नेमका काय निर्णय झालेला आहे, काय सांगाल?
आम्ही काँग्रेसच्या आणि आम्हाला मानणाऱ्या काही कार्यकर्त्याचं सारखं मत होतं की आपण काँग्रेसमध्ये यावं आणि लोकसभेला प्रणिती शिंदेचा प्रचार करावा. आणि हे एकाचं सगळ्याचं मत होतं की तुम्ही गेल तर निर्णय असावा, पण आम्ही विचार केला की आपण योग्य ते निर्णय घेऊ. त्यासाठी माझं वैयक्तिक मत न ऐकता बरेच जे म्हणतात मालक तुम्ही जे घ्या, मानेसाहेब तुम्ही जे घ्या निर्णय घ्या, आम्ही पाठीशी आहे. पण सगळ्याला विचारात घेऊन आपण हे करणं गरजेचं असतं आणि त्यामुळं आम्ही परत एकदा मला बसून निर्णय घ्यावा लागेल की आमचे जे प्रमुख लोक असतात, जे कोर कमिटी म्हणून काम करतात, त्यांच्याशी विचार विनिमय करून आम्ही एक दोन दिवसात लगेच निर्णय घेणार.
हम्म. अ, दक्षिणसाठी काँग्रेसकडून काही शब्द दिला गेलाय आपल्याला?
नाही, मी निवडणुकीपूर्वी कुठला शब्द मी मागत नाही. आपण काम करत राहायचं, पार्टी विचार करील आपल्याबरोबर कोण राहिले, कोण प्रामाणिक काम केले, कोण सक्षम उमेदवार आहे भाजपला पाडण्यासाठी, हे पण विचार करतील, त्यानंतर आपण ठरवूया.
हम्म. Vishwabhushan Limaye, Saam T V news, Solapur.